मिरजेतील कोल्हापूर चाळ येथील शौचालयाच्या दुरावस्थेबाबत महिलांचा महापालिकेवर टमरेल मोर्चा. मिरजेतील कोल्हापूर चाळ येथील शौचालयाच्या दुरावस्थेबाबत माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांच्या नेतृत्वाखाली कोल्हापूर चाळ येथील महिलांनी मिरज महापालिकेच्या विभागीय कार्यालयावर टमरेल मोर्चा काढला आहे. कोल्हापूर चाळ येथील महापालिकेकडून असलेले शौचालय दुरावस्थेत आहे. शौचालयाला लाईट व्यवस्था नाही, मलमूत्र विसर्जन करणारी पाईपलाईन फुटलेल्या अवस्थेत आहे. अशातच अनेकदा महापालिकेला स्थानिक नागरिकांनी या शौचालयाच्या दुरुस्तीसाठी मागणी केली होती, परंतु महापालिकेकडून या शौचालयाकडे दुरुस दुर्लक्ष करण्यात आले आहे. कोल्हापूर चाळ भागातील जवळपास शंभर ते दीडशे महिला महापालिकेच्या या शौचालयाची दुरावस्था झाल्याने उघड्यावर जात असल्याचे माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी माहिती दिली. एकीकडे विश्रामबाग येथे अत्याधुनिक शौचालय महापालिकेकडून बांधण्यात येत असताना मात्र मिरजेतील कोल्हापूर चाळ येथील शौचालयाची दुरावस्था का, असा सवाल माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी महापालिकेला विचारला आहे. लवकरात लवकर या शौचालयाची दुरुस्ती करावी, अन्यथा महापालिकेवर यापेक्षाही मोठा मोर्चा काढू, असा इशारा माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी दिला आहे. यावेळी प्रभाग क्रमांक वीस मधील कोल्हापूर चाळ येथील अनेक महिला भगिनी उपस्थित होत्या.
कोल्हापूर चाळ येथील जे टॉयलेट आहे, जिथं महिला एक दीडशे महिला आणि शंभर पुरुष जातात, गेले सहा महिने त्याचे लाईट बिल भरलं जात नाहीये. आम्हीच भरतोय, कुठं आम्ही वर्गणी काढतोय, कुठं मी घालतोय, पायपा फुटतायत, शेजारच्या घरात महिला पसरलेला आहे अक्षरशः. आम्ही ड्रेनेज विभागाला सांगितलं, बांधकाम विभागाला सांगितलं, आरोग्य विभागाला सांगितलं. आधीच्या उपायुक्त एक महिलाच आहेत, त्यांना तर अठ्ठावीस मेला माझा मेसेज आहे की मॅडम आपण पण एक महिला आहात, महिलांना किती त्रास होत आहे त्या ठिकाणी. तर आज या महिला अक्षरशः त्रस्त आहेत, तीन महिने चार महिने उघड्यावर शौचालयाला जात आहेत. ही चांगली गोष्ट आहे का? आपल्या कुठल्या तर अशा महिला उघड्यावर गेल्या असतं आपल्याला कसं वाटलं असतं? आज विश्रामबागमध्ये तुम्ही एअर कंडिशन टॉयलेट लावताय आणि इथं कोल्हापूर चाळी मिरजमध्ये तुम्ही आहे ते दुरुस्त करत नाही, किती विषमता आहे. मग आज आम्ही उपायुक्त मॅडम ज्या नवीन आपल्या आल्या स्मृती पाटील त्यांना भेटलो, त्यांनी चार वाजेपर्यंत एजन्सीकडनं काम चालू होईल अशी आम्हाला ग्वाही दिलेली आहे. जर काम चालू झालं नाही तर उद्या गुरुवार आयुक्तांना भेटायचा दिवस आहे, आम्ही टमरेल घेऊन आयुक्तांच्या इथं जाणार आणि उद्यापासून या महिला महापालिकेतच टॉयलेटसाठी येतील.